तुम्ही कधी एवढी खुसखुशीत कचोरी खाल्ली आहे का? घरच्या घरी सोप्या पद्धतीने कशी बनवायची खस्ता कचोरी आज ते आपण पाहूया. नमस्कार, मी अनुष्का, स्वागत आहे तुमचं Anu's Kitchenमध्ये. कचोरी बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे, एक तास भिजवून घेतलेली आहे. त्याच्याच सोबत इथे दोन वाटी मैदा घेतलेला आहे, तीळ घेतलेत अर्धा चमचा, अर्धा चमचा ओवा, चवीपुरतं मीठ आणि त्यासोबत तूप. आता आपण कचोरी तर आता आपण पहिले कचोरीसाठी लागणार डो बनवून घेऊया आणि त्याच्यानंतर आपण कचोरीचं स्टफिंग करूया. आपण पहिले एक परात घेऊया. इथे आपण एक परात घेतलेले आहे. आपल्याला कचोरीचा डो बनवायचा आहे, त्यासाठी इथे मी मैदा घेतलेला आहे. मैदा घालूया. इथे अर्धा चमचा तीळ, अर्धा चमचा ओवा आणि चवीपुरतं मीठ घेतलेले आहे, ते घालूया. एक चमचा तूप घालूया. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया या पद्धतीने. आता आपण हे जे तूप ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे ते तूप चांगलं पिठामध्ये घोळून घेऊया. हे बघा या पद्धतीने. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालूया थोडं थोडं. आता ह्याच्यात पाणी घालूया थोडं थोडं. एक साथ सगळं पाणी घालायचं नाहीये, थोडं थोडं घालायचं आहे. त्याला कसं मळतो त्या पद्धतीने चांगलं मळून घ्यायचं पीठ. त्याच्यात अजून थोडं पाणी घालूया. तर इथे आपला कचोरीचा डो बनवून तयार झालेला आहे. इथे बघू शकता खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही आहे, मीडियममध्ये आपण असं कचोरीचा डो मळून घेतलेला आहे. आता आपण याला पंधरा मिनिटं रेस्ट होण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत कचोरीचं स्टफिंग तयार करून घेऊया. आपण डोला झाकून ठेवूया आणि पंधरा मिनिटं रेस्ट देऊया. इथे कचोरीसाठी मी मसाले घेतलेले आहेत. अर्धा चमचा धने, अर्धा चमचा बडीशोप, अर्धा चमचा जिरं. आता आपल्याला हे पहिलं मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. आता हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया आणि जाडसर वाटून घेऊया. आता आपण हे जाडसर वाटून घेऊया. आता आपण एकदा चेक करूया हे जाडसर वाटले गेले का नाही. ते इथे तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट असं जाडसर वाटलेलं गेलं आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. प्लेटमध्ये काढूया. जी डाळ आपण भिजवून घेतलेली आहे ती सुद्धा आपल्याला जाडसर मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. मिक्सरमध्ये आता आपण डाळ काढूया. डाळ सुद्धा जाडसर वाटून घ्यायची आहे.
आता आपण चेक करूया डाळ जाडसर वाटली गेली का नाही. तर आता वाटली गेलेली आहे, पण अजून एकदा थोडंसं फिरवून घेऊया
आणि साईडला लागलेली डाळ सुद्धा बारीक होईल.
तर इथे आपली डाळ जाडसर अशी वाटून घेतलेली आहे. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. राहिलेली डाळ सुद्धा आता आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. आता आपण हे साईडच्या भांड्याला लागले ते सुद्धा काढून घेऊया आणि अजून एकदा थोडंसं फिरवून घेऊया. तर इथे आपली डाळ वाटून झालेली आहे, काढून घेऊया. कचोरीचं स्टफिंग बनवण्यासाठी पहिलं आपण गॅस चालू करूया आणि गॅसवरती पॅन ठेवूया. पॅनमध्ये एक चमचा तेल घालूया. आपण जे मसाले वाटून घेतले होते ते तेलामध्ये घालूया. त्याला चांगलं भाजून घ्यायचंय या पद्धतीने. त्याच्यामध्ये आपण थोडं हिंग घालूया.
हिंग चांगलं मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया.
मसाले चांगले वास सुटेपर्यंत भाजून घ्यायचे. मसाले चांगले दोन मिनिटं छान असे मंद आचेवरती भाजून घेतलेत. आता आपण त्याच्यामध्ये मिरची आणि आलं घालूया. एक मिरची मी बारीक चिरून घेतलेली आहे ती घालूया आणि थोडंसं आलं किसून घेतलंय ते घालूया आणि हे सुद्धा छान ह्याच्यामध्ये परतून घेऊया.
आता ह्याच्यामध्ये आपल्याला बेसन घालायचं आहे, जेणेकरून स्टफिंगला बाइंडिंग येईल.
दोन चमचे बेसन घातलेलं आहे. आता आपण हे चांगलं तेल सुटेपर्यंत बेसनला भाजून घ्यायचंय, जेणेकरून कचोरीला छान असं बाइंडिंग येईल बेसन घातल्यामुळे. तर इथे आपलं बेसन चांगलं भाजलं गेलंय. आता आपण त्याच्यामध्ये जी डाळ वाटून घेतलेली आहे ती डाळ घालूया. डाळ घालूया. जाडसर डाळ वाटून घेतलेली आहे आपण. डाळीला आपण चांगलं मिक्स करून घेऊया याच्यामध्ये आणि डाळीचं पूर्ण पाणी आटेपर्यंत आपल्याला डाळ परतून घ्यायची आहे. पूर्ण डाळ अशी ड्राय झाली पाहिजे. जर तुम्हाला वाटत असेल डाळ खाली चिटकतीये पॅनला तर याच्यामध्ये तुम्ही थोडं तेल घालू शकता. इथे मला वाटतंय थोडी तेलाची कमी आहे, त्यामुळे याच्यामध्ये आपण तेल घालूया.
तर इथे मी एक चमचा तेल घातलेला आहे. तेलामध्ये सगळी डाळ मिक्स करून घेऊया. तर इथे चमचा घ्यायचा आणि चमच्याच्या साहाय्याने पूर्ण मसाला आता आपण मोकळा करून घेऊया. तर इथे डाळ पूर्ण ड्राय झालेली आहेत. आता आपण याच्यामध्ये मसाले घालूया. एक चमचा हळद घालूया, एक चमचा लाल तिखट घालूया,
त्याचसोबत कश्मीरी लाल तिखट घालूया, थोडी धना पावडर घालूया,
थोडी जिरा पावडर घालूया.
चवीपुरतं मीठ घालूया. आता आपण हे मसाले सगळे मिक्स करून घेऊया. बघू शकता पूर्ण डाळ आपली ड्राय झालेली आहे. आता आपण हे मसाले चांगले मिक्स करून घेऊया याच्यामध्ये या पद्धतीने असं.
थोडासा चाट मसाला घालूया, थोडीशी ब्लॅक पेपर पावडर घालूया, त्याचसोबत आपण थोडासा गरम मसाला घालूया. थोडीशी तिखट गोड अशी चव येण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये थोडीशी साखर घालूया. आपण हे सगळं मिक्स करून घेऊया स्टफिंगमध्ये. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं कचोरीचं स्टफिंग इथे रेडी झालेलं आहे. आता आपण ह्याला थंड करून घेऊया. कचोरीसोबत खाण्यासाठी आपण आंबट गोड चटणी बनवत आहोत. त्यासाठी इथे मी चिंच भिजवून घेतलेली आहे आणि गूळ चिरून घेतलेला आहे. आता आपण चटणी बनवून घेऊया. गॅस चालू करूया. गॅसवरती पॅन ठेवूया. इथे मी चिंच छान भिजवून घेतलेली आहे. आता आपण ती अशी त्यातला कोळ काढून घेऊया चिंचेचा. एक गाळणी घ्यायची, त्याच्यामधून आपण चिंचेचा कोळ गाळून घेऊया. चिंचेच्या कोळ्यामध्ये आता आपण गूळ घालूया. गूळ चांगला मेल्ट करून घेऊया आपण. इथे तुम्ही लाल चटणी बघू शकता, अशी ठीक होत चाललेली आहे. आता आपण लाल चटणीला होऊन देऊया, तोपर्यंत आपण ग्रीन चटणी करून घेऊया. हिरवी चटणी बनवण्यासाठी इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, ती मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. त्याचसोबत इथे मी दोन मिरच्या घेतलेल्या आहेत,
तीन पाकळ्या लसूण घेतलेला आहे.
आलं घालूया थोडंसं. आता आपण हे सगळं बारीक मिक्सरला वाटून घेऊया. आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूया, पुन्हा एकदा बारीक वाटून घेऊया. तर इथे आपली ग्रीन चटणी तयार झालेली आहे, एका बोलमध्ये काढून घेऊया. इथे बघू शकता ग्रीन चटणी आपली तयार आहे. आता आपण याच्यामध्ये चाट मसाला आणि ब्लॅक पेपर टाकूया. याच्यामध्ये आता आपण थोडंसं चिमूटभर ब्लॅक पेपर घालूया आणि थोडासा चाट मसाला घालूया, थोडंसं मीठ घालूया आणि हे सगळं छान मिक्स करून घेऊया. तर इथे आपली ग्रीन चटणी तयार आहे, साईडला ठेवून देऊया. आता आपण लाल चटणीमध्ये थोडीशी काश्मीरी तिखट घालूया, थोडा चाट मसाला घालूया, थोडासा ब्लॅक पेपर घालूया आणि थोडंसं मीठ घालूया. सगळं मिक्स करून घेऊया. आता इथे आपली लाल चटणी रेडी आहे, गॅस बंद करून घेऊया. लाल चटणी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. कचोरीसाठी लागणाऱ्या दोन्ही चटणी इथे आपल्या तयार झालेल्या आहेत, बघू शकता.
लाल चटणी झाली आणि ग्रीन चटणी सुद्धा आपली झालेली आहे. आता आपण कचोरी करून घेऊया.
तर इथे पंधरा मिनिटं झालेले आहेत. आता आपण कापड काढून घेऊया.
तर इथे आपलं पीठ चांगलं रेस्ट झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. खूपही जास्त घट्ट नाही केलेलं आणि खूप पातळ नाही, मीडियममध्ये.
आणि कचोरीचं पीठ आपल्याला पातळ नकोय, घट्टसरच पीठ हवंय. कचोरीचं पीठ जर पातळ असेल तर तुमची कचोरी फुगणार सुद्धा नाही आणि ती चिवट होईल. तर इथे कचोरी करण्यासाठी मी एक पोळपाट घेतलेला आहे. आता आपण डोमधला छोटासा गोळा घेऊया. गोळा चांगला गोल करून घेऊया. तर इथे मी गोळा करून घेतलेला आहे. आता आपण त्याला थोडं प्रेस करूया आणि पोळपाटवरती ठेवूया आणि लाटून घेऊया. तर इथे तुम्ही वाटीसुद्धा करू शकता, पण मी इथे लाटून घेत आहे जेणेकरून स्टफिंग व्यवस्थित भरता येईल.
पुरी आपण जसं लाटतो तेवढ्या साईजमध्ये मी इथे लाटून घेतलेलं आहे. त्याच्यावरती आता आपण स्टफिंग घालूया. अजून थोडं घालूया
आणि सगळ्या साईड्स बंद करून घेऊया. आपण जसं मोदकाच्या साईड्स बंद करतो त्याचप्रमाणे कचोरीच्या सुद्धा साईड्स बंद करून घेऊया आणि पुन्हा एकदा गोल करून घेऊया. गोल करून झालेला आहे. आता आपण प्रेस करूया. आता आपल्याला लाटायचं नाहीये, हलक्या हाताने सगळ्या साईड्स आपल्याला दाबून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही बघू शकता मी सगळ्या साईड चांगल्या दाबून घेतलेल्या आहेत. आता आपण मध्यभागी थोडंसं दाबून घेऊया आणि कचोरी जाडच असते त्यामुळे मी इथं थोडी जाडच कचोरी ठेवलेली आहे.
तर इथे आपली कचोरी रेडी झालेली आहे. याच पद्धतीने आपण अजून एक कचोरी करूया.
पुन्हा एकदा डोमधून एक गोळा घेऊया आणि गोळा पूर्ण गोल करून घेऊया. तर इथे गोळा गोल करून झालेला आहे, थोडासा प्रेस करूया. आता याला पुरीसारखं लाटून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये स्टफिंग भरूया. पुन्हा एकदा त्याच पद्धतीने आपण कचोरीच्या सगळ्या साईड्स बंद करून घेऊया. पूर्ण साईड्स बंद करून झालेल्या आहेत. आता आपण त्याला गोल करून पुन्हा एकदा प्रेस करूया आणि हलक्या हाताने कचोरी दाबून घेऊया. तर इथे मी कचोरी करताना साईडला तेल गरम करायला ठेवलं होतं. तर इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. तेलामध्ये आता आपण कचोरी सोडूया.
आपण याला पलटी करून घेऊया. हे बघा कचोरी फुगली, बघू शकता तुम्ही किती छान फुगली आहे. आता हिला मंद आचेवरती चांगलं क्रिस्पी होऊन देऊया. ते तुम्ही कचोरी बघू शकता किती परफेक्ट असा रंग आलाय आणि फुगली पण किती छान आहे. मी तुम्हाला दुसरी साईड सुद्धा दाखवते. हे बघा, बघू शकता किती छान अशी खस्ता ती दिसतीये, किती खस्ता झाली अशी छान. आता आपण कचोरी काढून घेऊया. त्याला छान रंग आलेला आहे. या स्टेजवरती आपल्याला कचोरी काढून घ्यायची आहे. याच्यापेक्षा जास्त वेळ तळली तर ती काळी होऊ शकते. इथे तुम्ही बघू शकता कचोरीने अजिबात तेल वगैरे काहीच पिलेलं नाहीये आणि रंगसुद्धा एकदम छान आलाय. याच पद्धतीने आपण बाकीच्याही कचोरी तळून घेऊया. अजून एक कचोरी तळून दाखवते. तेलात सोडलेली आहे कचोरी.
कचोरीला पलटी करूया आणि मंद आचेवरती तळून घेऊया.
इथे बघू शकता आपली दुसरी कचोरी सुद्धा किती छान फुगली आहे. आता आपण याला पलटी करूया.
तर इथे आपली कचोरी झालेली आहे. आता आपण तेलातून काढून घेऊया. ते इथे आपले कचोऱ्या बघू शकता किती छान फुगल्यात आणि रंग सुद्धा एकदम परफेक्ट आहे. तर आता आपण प्लेटिंग करून घेऊया.
कशी वाटली कचोरी नक्की कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला भरपूर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.